एबीएन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
समाज संघ महाराष्ट्र राज्य आयोजित विद्यार्थी पालक मेळावा, शिक्षणाचा जागर, शिक्षित समाज सदृढ समाज हे ब्रीद वाक्य घेऊन मातंग समाज उत्थानासाठी शिक्षण, रोजगार, व्यवसाय प्रबोधन व मार्गदर्शन या पंचसूत्री उपक्रम राबविणे या उद्देशासह मातंग समाज संघ संस्थापक अध्यक्ष Vikram Gaikwad मुंबई यांचे प्रेरणेतून सोलापूर येथे सोमवार दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, श्री सिद्धेश्वर पेठ, सोलापूर येथे सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत विद्यार्थी पालक मेळावा आयोजित केला आहे. स्वतः संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Vikram Gaikwad मुंबई, संजय भोंडवे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष अहिल्यानगर, राजू पवार संभाजीनगर महाराष्ट्र सरचिटणीस, भाग्यवंत लांडगे पुणे, मातंग समाज संघ विविध जिल्ह्यातील पदाधिकारी तसेच अण्णाभाऊ साठे महामंडळ व्यवस्थापक, खादी ग्रामोद्योग कौशल्य तंत्र शिक्षण अधिकारी, जिल्हा उद्योग केंद्र इत्यादी कार्यालयाकडील अधिकारी यांच्याकडून मार्गदर्शन, शिक्षण व नोकरीच्या संधी याबद्दल माहिती मिळणार आहे. यापुढे सतत मार्गदर्शन व पाठपुरावा राहणार आहे. समाजातील आठवी ते graduate, post graduate, degree holder विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य श्रीमती मीनाक्षीताई पेठे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, आदर्श धडे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष, श्रीकांत बोराडे सोलापूर जिल्हा कार्यवाहक, श्रीमती का करुणाताई झुंजारे सोलापूर जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष, गिरीधर थोरात सोलापूर जिल्हा समन्वयक, अवधूत आडकर सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष यांनी केले आहे.
शिक्षणाची गोडी ही वाढावी, कुणीही शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टीने मातंग समाज महाराष्ट्र राज्य सोलापूर शाखेने दिनांक पाच मे रोजी फडकुले सभागृहात सकाळी दहा वाजता कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विद्यार्थी आणि पालक मेळावा आयोजित केलेला आहे. शिक्षणाबद्दलची एक जनजागृती या निमित्ताने होणार आहे. हा अतिशय कार्यक्रम स्तुत्य आहे, चांगला आहे. सर्वांनी त्याच्यामध्ये उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
यांच्या वतीने निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे दिनांक पाच मे रोजी शिक विद्यार्थी पालक मेळावा शिक्षणाचा जागर हा आयोजित केलेला आहे. तरी समाज बांधवांना सर्वांना विनंती करतो की आपले विद्यार्थी व विद्यार्थ्यांना घेऊन आपण ह्या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे हे मी सर्वांना विनंती करतो आणि या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहावे आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.